बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष मुस्लिम असेल का, या भाजपच्या प्रश्नावर काँग्रेस नेते आणि आमदार विजय वडेट्टीवार यांनी पलटवार केलाय. आमच्या प्रश्नाचा अध्यक्ष मुस्लिम असेल का असा प्रश्न विचारला जात असेल तर मी देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किंवा भाजपचा मुस्लिम प्रमुख असेल का असा प्रश्न विचारू शकतो, असं म्हणत वडेट्टीवार यांनी भाजपवर पलटवार केलाय. या संदर्भात काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले की देश भाजपच्या राजकारणावर लक्ष ठेवून आहे. जर ते आम्हाला विचारत असतील की काँग्रेसमध्ये मुस्लिम अध्यक्ष असेल का, तर मी त्यांना विचारू इच्छितो की त्यांच्याकडे कधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किंवा भाजपचा मुस्लिम प्रमुख असेल का? कोणत्याही धर्मासंदर्भात पंतप्रधानांनी टिप्पणी करू नये हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्यांनी विचारले असे काही प्रश्न नसतात, अशा पद्धतीची चर्चा करणं हे चुकीचं आहे. कोणत्याही धर्माबद्दल अशा प्रकारची टिप्पणी करणं हे बरोबर नाही असं मला वाटतं, असं देखील विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. देवाला देखील राजकारणात आणलं तर देव मंदिरामध्ये राहणार नाही. देवाची जागा ही मंदिरापेक्षा आपल्या हृदयात, भावनेत आणि श्रद्धेत असायला हवी. मात्र आता भगवंतासोबत देखील खेळ चालू असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. देवासंदर्भात देखील राजकारण होत असेल तर देव मंदिरात देखील दिसणार नाही. वास्तविक ते काय म्हणाले त्याचा अर्थ नेमका काय हे मात्र मला माहीत नाही, त्यामुळं मी याविषयी टिप्पणी करणार नाही. मात्र देवाचं नाव घेऊन भ्रष्ट राजकारण सुरू असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय.
खासदार शरद पवार एकवीस एप्रिल रोजी सह्याद्री कारखान्यावर येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत कारखाना निवडणुकीचा विजयोत्सव साजरा होणार आहे. सत्ताधाऱ्यांनी बॅलेट पेपरवर झालेली निवडणूक जिंकल्यानंतर भाजप विरोधकांकडून ईव्हीएमला विरोध सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार ईव्हीएम विरोधात रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा दिनांक एकोणीस एप्रिल रोजी कराड दौऱ्यावरती येत आहेत. त्यामुळे काका पुतण्यांच्या दौऱ्यावर राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागलं आहे. सह्याद्री साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी पॅनेल विरोधात भाजप आमदार आणि भाजप जिल्हाध्यक्षांची स्वतंत्र पॅनेल रिंगणात होते. भाजप आमदाराच्या पॅनेलला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री दिवंगत विलासकाका उंडाळकरांच्या गटाची साथ होती. परंतु बॅलेट पेपरवर मतदान झालेल्या निवडणुकीत विद्यमान चेअरमन तथा माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनेलने एक हाती विजय मिळवत भाजप आमदाराच्या पॅनेलचा दारुण पराभव केला. विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार मनोज घोरपडेंनी बाळासाहेब पाटील यांचा चव्वेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र बॅलेट पेपरवर झालेल्या सह्याद्री कारखाना निवडणुकीत भाजप आमदाराच्या पॅनेलचा दारुण पराभव झाला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील विजय ईव्हीएमचा होता असा थेट आरोप खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी केला आहे. यापुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत असा सूर भाजप विरोधकांकडून आळवला जाऊ लागला आहे.
विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेली लाडकी बहीण योजनेवर पुन्हा एकदा टाच आली आहे. या योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांना आर्थिक मदत केली जाते त्याच महिलांची नावं नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये देखील आहेत. अशा आठ लाख महिलांना आता दीड हजार रुपयाऐवजी पाचशे रुपये महिना मिळणार आहे. या योजनेतील अटीनुसार दोन योजनेचा लाभ घेता येत नाही, त्यामुळे आता या महिलांचे पैसे कमी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या आठ लाख महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. या महिलांना दीड हजार रुपयाऐवजी पाचशे रुपये या महिन्यापासून मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील नियमानुसार एका सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेला दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेता येणार नाही. नमो शेतकरी योजनेत महिलांना सहा हजार रुपये वर्षाला मिळतात. तसंच केंद्र सरकारकडून देखील पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच या महिलांना शासकीय योजनेच्या माध्यमातून वर्षाला बारा हजार रुपये मिळत आहेत. त्यामुळे आता या महिलांना वर्षाला केवळ सहा हजार रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहेत. केंद्र सरकारनं किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. त्यानंतर आता त्याच धर्तीवर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र सरकारनं देखील महाराष्ट्र नमो महासन्मान योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन टप्प्यात वार्षिक सहा हजार रुपयांची मदत केली जाते. म्हणजे चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात, तर केंद्र सरकारचे सहा हजार असे बारा हजार रुपये या महिलांना मिळतात. त्यामुळे अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे केवळ सहा हजार रुपये मिळणार आहेत.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी उर्फ मनोहर भिडे यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याची घटना सोमवारी रात्री सांगलीत घडली आहे. कुत्र्याने भिडे यांच्या डाव्या पायाचा चावा घेतल्याची माहिती या प्रकरणी समोर येत आहे. या संबंधीच्या माहितीनुसार संभाजी भिडे सोमवारी रात्री सांगली येथील आपल्या एका धारकऱ्याकडे जेवणासाठी गेले होते. जेवणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर ते आपल्या सहकाऱ्यांसोबत घरी परत येत होते. तेव्हा शहरातील माळी गल्ली भागात एका कुत्र्याने अचानक त्यांच्यावर हल्ला चढवत त्यांच्या डाव्या पायाचा चावा घेतला. या अनपेक्षित घटनेमुळे भिडेंसह त्यांच्यासोबतचे कार्यकर्तेही काही क्षण गांगारून गेले. त्यानंतर लगेचच त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्यांच्यावर उपचार करण्यात आले. उल्लेखनीय बाब म्हणजे संभाजी भिडे हे मूळचे सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहेत. ते शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक आहेत. या संघटनेच्या माध्यमातून ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करतात. महाराष्ट्रातील विविध शहरात त्यांचे कार्यक्रम होतात. त्यांना अनेकांचा पाठिंबा आहे, पण अनेकदा ते आपल्या वादग्रस्त विधानांमुळे अडचणीत सापडतात. त्यांनी नुकतेच रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचं समर्थन करून संभाजीराजे छत्रपती यांच्या ही समाधी हटवण्याच्या विधानाचा विरोध केला होता. संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याविषयी सरकारला अल्टिमेट दिला आहे. पण संभाजी भिडे यांनी कथित ऐतिहासिक दाखला देत वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावरून हटवण्यास विरोध केला होता. संभाजीराजे छत्रपती म्हणाले, ते शंभर टक्के चूक आहे. वाघ्या कुत्र्याची जी कथा सांगितली जाते ती खरीच आहे. वाघ्या कुत्र्याने शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेतली होती, त्यामुळे त्याचे स्मारक तिथे बांधण्यात आलं. माणसे जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात, असंही ते म्हणाले होते.
सामनातील अलीकडच्या काही दिवसातील अग्रलेख हे उद्धव ठाकरे यांना राजकीयदृष्ट्या संपवण्यासाठी संजय राऊतांकडून लिहिले जात आहेत, अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. सर्व संपल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या लक्षात येईल, पण तेव्हा ते काहीच करू शकणार नाहीत, असंही बावनकुळे म्हणाले. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र प्रतिगामी शक्तींच्या विळख्यात सापडला. फुले चित्रपटास त्यातूनच विरोध सुरू आहे. महाराष्ट्रात फुले आंबेडकर विरुद्ध फडणवीस असा हा झगडा आहे. मुख्यमंत्री फडणवीस या सामाजिक विषयावर गप्प का बसलेत? त्यांनी मौन सोडावं, नाहीतर हा झगडा फुले विरुद्ध फडणवीस असाच आहे, यावर शिक्का बसेल, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सामनातील अग्रलेखातून केली. यावरून आता भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत जोरदार पलटवार करत संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. कधी काळी उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री होते, या गोष्टीवर विश्वास बसू नये असाच त्यांचा सध्याचा वावर आहे. सामनातील अलीकडच्या काही दिवसातील अग्रलेख हे उद्धव ठाकरे यांना राजकीयदृष्ट्या संपवण्यासाठी संजय राऊतांकडून लिहिले जात आहेत, अशी शंका खुद्द उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या माणसांकडूनच व्यक्त केली जाते, अशी टीका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या राज्याच्या वाळू धोरणाविरोधातील सुधारणा जाहीर झाल्या असून त्यात नैसर्गिक वाळूचा वापर कायमचाच बंद करण्यासाठीची पावले टाकण्यात आली आहेत. त्याची सुरुवात शासकीय बांधकामात आतापासूनच वीस टक्के कृत्रिम वाळूचा वापर करण्यापासून झाली आहे. येत्या तीन वर्षात हे प्रमाण वाढून नैसर्गिक वाळूचा वापर बंद होणार आहे. नैसर्गिक वाळूला पर्याय असलेल्या कृत्रिम वाळू एक हजार पन्नास रुपये ब्रास या दराने मिळणार आहे. खाजगी बांधकामातही कृत्रिम वाळू वापरण्याबाबत जागृती केली जाणार आहे. दुसरीकडे खाजगी बांधकामात नैसर्गिक वाळू उपलब्ध करून देण्यापूर्वी सर्व जिल्ह्यातील नद्यांचं सर्वेक्षण होणार आहे. वाळू उपसा, विक्री यातील गुणदोष यांचा विचार करून वाळू धोरणात सुधारणा करण्यासाठी नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या समितीची नियुक्ती करण्यात आली होती. समितीने प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडून हरकती, सूचना मागवल्या होत्या. त्यावर आठ एप्रिल रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आले. त्यानुसार शासनाने नऊ एप्रिल रोजी शासन आदेश जारी केला. महाराष्ट्रातील नाला, नदी आणि खाडीपात्रातील वाळू उपसा करून ती लिलाव करणे आणि बांधकामांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यातील गैरप्रकार रोखण्यासाठी राज्य सरकारने वाळू धोरणाविरोधात सुधारणा केल्या आहेत. पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या स्थानिक व्यक्तींना हातपाटी, डुबी पद्धतीने विनालिलाव पद्धतीचा वापर करून वाळूगट उपलब्ध करून देणे, खाजगी शेतजमिनींमध्ये नैसर्गिक कारणामुळे जमा झालेली वाळू काढून ती शेतजमीन लागवडयोग्य करणे, नैसर्गिक वाळूचं पर्यावरणीय महत्त्व, नैसर्गिक वाळूच्या तुटवड्यामुळे कोणत्याही कॉन्क्रीटच्या बांधकामाचे कृत्रिम वाळूच्या वापरास प्रोत्साहन देऊन जास्तीत जास्त कृत्रिम वाळूचा वापर करणे, मोठ्या खाणींमधील ओव्हरबर्डनमधून निघणाऱ्या वाळूचा वापर करण्यासाठी धोरणात्मक सुधारणा निश्चित केल्या आहेत. सर्वेक्षण आणि निश्चिती कोळसा किंवा इतर मोठ्या खनिजांच्या उत्खननादरम्यान माती आणि खडक यांचा थर काढल्यानंतर त्यातून मिळणारी वाळू विकास कामांसाठी तसेच नागरिकांना वैयक्तिक वापरासाठी उपलब्ध करण्यासाठी वाळू संनियंत्रण समिती निर्णय घेणार आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात या वाळूचा वापर वाढतो की कमी होतो याकडेच सर्वांचं लक्ष लागणार आहे.
काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी एका पत्रकाराच्या व्हिडिओच्या हवाल्यानं गिरीश महाजनांवर गंभीर आरोप केले होते. यावर आता गिरीश महाजनांनी एकनाथ खडसे आणि पत्रकार अनिल थत्ते यांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान आपल्याला अशी कोणती नोटीस आली नसल्याचा दावा एकनाथ खडसे यांनी केला. मंत्री गिरीश महाजन यांचे एका महिला अधिकाऱ्यासोबत संबंध आहेत असा आरोप पत्रकार अनिल थत्ते यांनी एका व्हिडिओतून केला होता. एकनाथ खडसे यांनी थत्तेंच्या व्हिडिओच्या हवाल्यानं गिरीश महाजनांवर जोरदार टीका केली होती. त्यांच्या या आरोपामुळे भाजपसह राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. तर गिरीश महाजन यांच्याबाबत राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगल्या होत्या. गिरीश महाजन यांनी अनिल थत्ते आणि एकनाथ खडसे यांच्या विरोधात अब्रू नुकसानीची नोटीस बजावली आहे. कोणतेही सबळ पुरावे न देता एकनाथ खडसे आणि पत्रकार अनिल थत्ते यांनी आपल्यावर टीका केली. जनमानसात आपली प्रतिमा मलिन झाली आहे. या विषयात आता आपण कोर्टातच लढणार असून आपल्या वकिलाच्या माध्यमातून नोटीस दिली असल्याचं गिरीश महाजन म्हणाले. दरम्यान गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना आपल्या वकिलाच्या माध्यमातून नोटीस दिली असल्याचा दावा केला असला तरी अशा प्रकारची कोणतीही नोटीस आपल्याला मिळाली नसल्याचं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या फेक एन्काउंटरची ऑफर दिल्याचा दावा करत निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे. या अधिकाऱ्याने प्रस्तुत प्रकरणात महाराष्ट्र पोलिसांना आपल्याकडून पकडून दाखवण्याचं आव्हानही दिलं आहे. निलंबित पी I Ranjit Kasle यांनी काही दिवसांपूर्वी मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती असा दावा केला होता. यासाठी आपल्याला पन्नास कोटी रुपयांची ऑफर देण्यात आल्याचंही ते म्हणाले होते. यावेळी त्यांनी कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, पण आता त्यांनी मंगळवारी जारी केलेल्या एका नव्या व्हिडिओत ही सुपारी आपल्याला धनंजय मुंडे यांनीच दिल्याचा दावा केला आहे. यामुळे तुरुंगात बंदिस्त असलेल्या वाल्मिक कराडच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. रणजित कासले आपल्या व्हिडिओत म्हणाले की, वाल्मिक कराडच्या एन्काउंटरविषयी मी अनेक चॅनेलना मुलाखती दिल्या, माझं मत मांडलं. त्यानंतर चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. गजानन कानकर यांनी बीडच्या एका पोलीस ठाण्यात यासंबंधीची फिर्याद दिली. बोलण्याच्या ओघात मी काही चुकीचं बोललो असेल तर मी त्यांची माफी मागतो, पण मी हे जाणीवपूर्वक बोललेलो नाही. आता माझ्यावर असाही गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न कुणी केला हे मी सांगतो. धनंजय मुंडे यांनाच वाल्मिक कराड नको झाले होते, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते. त्यामुळे ते आज खुनाच्या आरोपात सहआरोपी झाले असते. मुंडे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खूप सपोर्ट आहे. संतोष देशमुख प्रकरणात अनेक महत्त्वाचे पुरावे दाबण्यात आलेत, त्यामुळे धनंजय मुंडे आता या प्रकरणात सहआरोपी होणार नाहीत असंही ते म्हणाले.